बरं, अरबाज नंतर वैभवच्या सगळ्यात जवळची व्यक्ती कुठली होती?
अरबाज नंतर असं नाहीये, इरिना पहिली आहे <laughs> नंतर, कारण की जर तसं बघायला गेलं तर मी प्रायोरिटी देत होतो अरबाजला, पण तो देत नव्हता. हे सगळ्यांना माहिती आहे, मलाही माहिती आहे. सो <clears throat> तिथे पण त्याला मी जास्त असं परत जसं गोष्टी घडल्या त्यानुसार मी जास्त त्यावर क्लोज गेलो नाही परत, कारण की मला दिसत होतं सरळ सरळ की तो प्रायोरिटी देत नाहीये. कारण भाऊंनी पण 2-3 वेळा मला हिंट दिली, सांगितलं की यार तो प्रायोरिटी देत नाहीये तुला, तो फक्त निकी निकी करतोय. सो ठीक आहे, चलो तुझं तू खेळ म्हटलं काय खेळायचं ते. कारण की मला असं होतं की मी असं नाहीये ना, त्याने केलं म्हणून मी पण तसंच केलं पाहिजे का? सो मी तसा विचार करून let go केला त्या गोष्टी. बहुतेक तिथे चुकलं असेल माझं, ते let go नव्हतं करायला पाहिजे. पण नक्कीच इरिनासोबत प्युअर बॉन्ड होता आणि तिथे कुठल्याही प्रकारचं गेम प्लॅनिंग नव्हतं, कुठल्याही प्रकारचं जाणून बुजून केलेलं बॉन्ड नव्हता तो. सो आपसुक झालेला बॉन्ड होता जो की खूप चांगला होता. मी म्हणेन चांगली फ्रेंडशिप आहे, होती आणि पुढेही राहील अशी माझी इच्छा आहे. So let's see.
नक्कीच तुझी आणि इरिनाची फ्रेंडशिप लोकांनाही आवडत होती आणि तेवढंच प्रतिसाद सुद्धा तुला मिळत होता सोशल मीडियावरती. सो बाहेर आल्यावरती इरिनासोबत काही कॉन्टॅक्ट झाले आहे का, किंवा आता मराठीचे धडे <laughs> चालू होणार आहेत का परत?
इरिनासोबत अजून तरी कॉन्टॅक्ट नाही झाला आहे माझा, कारण की माझ्याकडे माझा फोन नाही आहे. माझा फोन माझ्या घरी आहे बारामतीला आणि मुंबईला आहे मी. सो <clears throat> phone नसल्यामुळे कॉन्टॅक्ट नाही झाला अजून, पण नक्कीच कुठून तरी नंबर काढून मी फोन करणार आहे तिला आणि तिला भेटायचा प्रयत्न करणार आहे. सो let's see, कारण की ती बाहेर आल्यानंतर पण थोडंसं हे झालं होतं, हर्ट झालं होतं मला की ती बाहेर आली आहे म्हणून. आणि तिथे पण थोडंसं मला असं वाटत होतं की यार ही असती तर माझा पण गेम स्ट्रॉंग झाला असता मे बी, असं पण मला वाटतं. कारण की दोन्ही बाजूनी माझं मरण होत होतं <laughs> तिथे, हे लोकांना दिसत नव्हतं मे बी, पण दोन्ही ग्रुपमध्ये असं मध्येच राहिलो होतो मी कुठेतरी आणि ती माझीच चुकी होती. तेही पण मी म्हणेन की ते माझंच चुकलं, मी कोणावरती ब्लेम टाकत नाही त्या गोष्टीचा. पण सगळा सगळा इंटरव्ह्यू हाच गेलाय माझा की मी माझीच चूक आहे, माझीच चूक आहे. <laughs> सगळे म्हणतील हा नुसतं चुकाच ॲक्सेप्ट करतोय, पण आहे ते आहे. लोकांना जर वाटतंय काही गोष्टी माझ्या चुकल्यात तर ते चुकल्यात.